हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार आहोत तांदळाच्या पिठाचे घावणे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी एक वाटी. त्याच्यामध्ये थोडंसं आपण वेगळे पण करणार आहे ह्यावेळेस. तिथे मी 4 मिरच्या घेतल्यात बारीक, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकणार आहे आपण. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असं आपण हे वाटून घेणार आहोत. हे असं आपण थोडंसं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण ह्या पिठात टाकून घेऊया. थोडं वेगळं लागतं, छान लागतं. आणि त्याचं समजा आपल्याला चटणी नसेल तरी चालेल, आपण सॉसबरोबर, चहाबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबर पण आपण खाऊ शकतो. म्हटलं चला आता आपण काहीतरी वेगळं करून दाखवूया, म्हणून मी ह्या प्रयत्न आहे माझा थोडासा वेगळं पण आणण्याचं. तर आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आधी पिठामध्ये. हे आता आपलं वाट टाकून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार. आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण ते मिक्स करून घेणार आहोत. थोडी वेगळी चव येते. आपण घावणे केले तर तीच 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 चव येण्याऐवजी म्हटलं चला थोडंसं वेगळं करूया आपण. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता व्यवस्थित आपलं पाहिजे तेवढं पाणी घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. कलरही सफेद दिसण्यापेक्षा थोडंसं वेगळं कलरला, म्हणजे असं वाटत नाही आपण घावणे खातो आहे, काहीतरी वेगळं खातो असं वाटतं आहे. चिरण हे करून झालेलं आहे. याच्यामध्ये पॅन ठेवलं आपण गॅसवरती. आपण आता तेल लावून घेऊया त्याला. तेलही व्यवस्थित तापले. आता आपण हे टाकून घेऊया. झाकण ठेवूया. झाकण काढून थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं आपण. झाकण काढल्यानंतर 2-3 मिनिट 3 मिनटासाठी असंच ठेवायचं, नंतर ते आपण उलथून घ्यायचं. तर ह्यालाही आपण थोडा वेळ असंच ठेवणार आहोत. आता आपण असंच काढून घेणार आहे. मस्त पैकी झालेलं आहे बघा, कलरही छान वाटतंय. आता आपण दुसरं काढून घेऊ.
टाकताना थोडासा गॅस मोठा करायचा, फक्त टाकेपर्यंत. आपल्याला पाहिजे तसं आपण एक झाकण लावून गॅस कमी करायचा. परत असंच काही सेकंदासाठी ठेवून आपण झाकण काढून घ्यायचं. हे असं छान जे झालेलं आहे, त्यामुळे उपडी आपण नाही केलं तरी चालेल, असं पण कडकच झालेलं आहे ते बघा. आता मी असेच पटापट पटापट काढून घेते. तुम्ही पण खायला सकाळच्या नाश्त्याला आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. हे बघा, हे आपले तांदळाच्या पिठाचे घावणे, थोडीशी पद्धत वेगळी आपली. नक्की सांगा कशी आवडले का.